श्रोते हो, लोकसाहित्याचे व्यासंगी अभ्यासक, वाङ्मयाचे रसज्ञ समीक्षक, मराठवाडा विद्यापीठातील मराठीचे ज्येष्ठ प्राध्यापक गुरुवर्य डॉक्टर प्रभाकरराव मांडे यांना डॉक्टर ऑफ लेटर्स डिलीट ही सर्वोच्च पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. मराठवाडा प्रदेशाच्या दृष्टीनं, मराठवाडा विद्यापीठाच्या दृष्टीनं आणि मराठीच्या तमाम अभ्यासकांच्या दृष्टीनं ही घटना आनंदाची आणि अभिमानाची अशीच आहे. डॉक्टर मांडे सर यांची ग्रंथसंपदा विपुल आहे. मराठवाड्यातील कलगीतुऱ्याची शाहिरी, लोकसाहित्याचे अंतःप्रवाह, लोकसाहित्याचे स्वरूप, दलित साहित्याचे निराळेपण, ॲस्पेक्ट्स ऑफ फोक कल्चर, गावगाड्याबाहेर ज्या लेखनाला प्रथम दर्जाचा राज्य पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. सांकेतिक आणि गुप्त भाषा, परंपरा व स्वरूप ही एक निराळपण ज्या लेखनामध्ये आहे अशी त्यांची ग्रंथसंपदा आहे. संशोधनपर संपादन ग्रंथही त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. त्यामध्ये महानुभावीय पद्मपुराण ज्या संशोधनपर संपादनाला अखिल भारतीय महानुभाव पुरस्कार लाभलेला आहे. गणेशनाथांची कविता या निमित्तानं लोकतत्वीय अध्ययनाचा एक दृष्टिकोन प्रस्तावनेमध्ये सुद्धा आणि सविस्तर जी भूमिका मांडलेली आहे त्यातून आपल्याला पाहायला मिळेल. चतुर्दास विरचित एकादशस्कंध भाषा टीका हाही एक असाच महत्त्वाचा संशोधनपर संपादन ग्रंथ प्रकाशित झालेला आहे. एकोणीसशे सत्याहत्तर साली कटक इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात त्यांचे दोन निबंध स्वीकारले गेलेले होते आणि त्याच आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे विभागीय अध्यक्षपदसुद्धा त्यांना देण्यात आलेले होते. राष्ट्रीय चर्चासत्रात अनेक वेळा अध्यक्षस्थान डॉक्टर मांडे सर यांनी भूषविलेलं आहे. हैदराबाद, म्हैसूर, कलकत्ता, मदुराई आदी ठिकाणी ही चर्चासत्र झालेली आहेत. ऑल इंडिया फोकलोर काँग्रेसचे पाच वर्ष ते उपाध्यक्ष होते आणि मोठ्या यशस्वीपणाने हे पद त्यांनी सांभाळलेलं होतं. केरळ फोकलोर अकादमीचे सदस्य म्हणूनही त्यांनी महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. लोकसाहित्य संशोधन मंडळाची स्थापनाही त्यांनी केलेली आहे. त्याचे ते कार्याध्यक्ष आहेत आणि या संशोधन मंडळाच्या वतीनं, लोकसाहित्य संशोधन मंडळाच्या वतीनं दहा परिषदांचं अतिशय चांगलं असं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिथे अभ्यासपूर्ण निबंधांचं वाचन आणि चर्चा अशा स्वरूपाचा कार्यक्रम सादर करण्यात आलेला होता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर्मनीत हायडलबर्ग इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात निबंध वाचनासाठी भारतातून त्यांना मुद्दाम निमंत्रण देऊन तिथे बोलावलेलं होतं. त्यासाठी ते तिथं उपस्थित राहिले आणि तिथेही जे निबंध वाचन झालं त्याची अपूर्व अशा प्रकारची चर्चा झालेली आहे.
असे लोकसाहित्याचे एक गाढे व्यासंगी अभ्यासक गुरुवर्य डॉक्टर मांडे सर इथं उपस्थित झालेले आहेत. नमस्कार मांडे सर.
नमस्कार.
या निमित्तानं तुमच्याशी बातचीत करावी, मनमोकळेपणानं बोलावं म्हणून इथं तुम्हाला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. प्रथमतः आम्ही आपलं आपल्याला डिलीट ही सर्वोच्च पदवी प्रदान करण्यात आली त्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो.
आभारी आहे.
सर, ज्या अभ्यास लेखनाला किंवा ज्या अभ्यासपूर्ण अशा ग्रंथलेखनाला डिलीट ही सर्वोच्च पदवी प्रदान करण्यात आलेली आहे त्या लेखनासंबंधी आपणही काही सांगावं किंवा त्या लेखनाच्या घटनेसंबंधी काही सांगावं अशी आमची इच्छा आहे आणि विनंती आहे.
ही जी मराठवाडा विद्यापीठाची पदवी मिळाली आहे ती दोन ग्रंथांच्यासाठी मिळाली आहे. एक जो आहे तो भटक्या विमुक्तांच्या जीवनासंबंधी, त्यांच्या परंपरेनं चालत आलेल्या वाङ्मयासंबंधी, कलांच्या संबंधी अशा ग्रंथावरचा आहे. गावगाड्याबाहेर हे त्या पुस्तकाचं नाव आहे. आणि दुसरा जो त्याला पुरवणी ग्रंथाच्या स्वरूपाचा अशा प्रकारचा ग्रंथ आहे तो आहे भटक्या विमुक्तांच्यामध्ये जी प्रत्येक जमातीमध्ये गुप्त भाषा असते त्याला ते पारसी म्हणतात त्यांच्या भाषेत, तर त्याच्यावरचं ते पुस्तक आहे.
त्यांच्या भाषेत.
आणि हेही मराठीतलं तसं पहिलं पुस्तक आहे या विषयावरचं. तर हे जे दोन ग्रंथ आहेत या दोन ग्रंथांच्यासाठी म्हणून ही पदवी मिळाली आहे. तसे हे अपघातानंच ग्रंथ निर्माण झाले खरं तर, कारण काय की परभणीला मी होतो एकसष्टपासून तर त्र्याहत्तरपर्यंत नाही आहेत, हां, आणि मग पदवी असं झालं आहे ते.
हा, म्हणजे म्हणजे पदवीसाठीचे ग्रंथ नाही, आधी ग्रंथ नंतर पदवी.
आणि एकाहत्तर साली एक घटना घडली. मी कॉलेजला गेलो, साडेसातचं कॉलेज असायचं, आणि तिथे तिथे आमचा शिपाई होता सीताराम म्हणून, तो पिंगळीचा राहणारा, परभणीच्या पलीकडचा. आणि त्यानं येऊन मला सांगितलं की सर, डक्कलवार आमच्या पिंगळीला आलेला आहे आणि तुम्ही म्हटला होता डक्कलवार आले की सांगा म्हणून. तर मी त्याला म्हटलं की तू घेऊन ये. तो डक्कलवाराला मी आणायला एक मुलगा पाठवला, मोटरसायकलवर जाऊन माझ्या एका विद्यार्थ्यानं त्याला पिंगळीहून आणला. आणि डक्कलवाराचं संपूर्ण जीवन पाहिल्यानंतर मग माझ्या असं लक्षात आलं की गावगाडा हे जे पुस्तक आहे त्र्यंबक नारायण आत्र्यांचं, फार प्रसिद्ध पुस्तक आहे, तर त्या पुस्तकामध्ये एक प्रकरण आहे फिरस्ते म्हणून.
आत्र्यांचं हो,
आणि त्याच्यामध्ये पूर्वग्रह दूषित दृष्टीनं गावाला हे कसे तोशीश देतात वगैरे असं चित्रण होतं. आणि मग मला असं वाटलं की हे तोशीश देत नाहीत, ही माणसं जरा जवळून न्याहाळली पाहिजेत, पाहिली पाहिजेत. म्हणून मग मी डक्कलवारांच्या वरचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यांनी मला एकवीस अध्यायी पुराण ऐकवलं, बसव पुराण, आणि अत्यंत उत्तम अशा त्या किंगरीवरचं. आणि मी ह्या भटक्यांच्या जगाकडे वळलो आणि मग एक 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 ले अभ्यास, एक एक जमात अशी बघितली. रायरंग पाहिला, मग मेढंगी पाहिला, मग पारधी पाहिला, मग डागूर ज्याला राजपूत भामटा म्हणतात तो पाहिला, कैकाडी, वडार, शिकलगर, हे सगळी माणसं अशी मी जवळून पाहिली. मांगारुडी, मांगांच्या वरचा अधिकचा अभ्यास केला आणि असं लक्षात आलं की हे एक निराळं जग आहे आणि हे आपली जी संस्कृती ज्याला आपण म्हणतो त्याच्यापेक्षाही निराळी परिघाबाहेरची उपसंस्कृती आहे. आणि मग हा एक सलग असा मोठा ग्रंथ हा एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये असा सिद्ध झाला. आणि तो
म्हणजे समाज जीवनाच्या आणि आशय विषयाच्या दृष्टीनं तसा देशातला पहिला ग्रंथ म्हणावा लागेल.
हा हा असा पहिलाच आहे असं म्हणा, कारण त्याच्या आधी अशा प्रकारचं पुस्तक हे झालेलं नव्हतं. आणि ह्याच्यामध्ये फक्त माहिती नाही आहे, तर ग्रंथाचा जो पहिला भाग आहे तो एका एका जमातीच्या माहितीसंबंधीचा आहे आणि जो उत्तरार्ध आहे हा उत्तरार्ध त्यांची जातपंचायत कशी असते, त्यांच्या गुप्त भाषा कशा असतात, परिघाबाहेरील उपसंस्कृतीचं स्वरूप काय असतं, त्यांचे प्रश्न कसे असतात, त्यांच्यामध्ये परिवर्तन कसं व्हायला लागलेलं आहे, त्यांच्या कथा काय आहेत, व्यथा काय आहेत, अशा प्रकारचं ते पुस्तक आहे. म्हणजे त्याचे दोन भाग आहेत. दुसरा जो भाग आहे तो विवेचनात्मक आहे. आणि मग एक घटना घडली पुन्हा हे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली, आणि ती अशी घडली की बीडच्या जवळ मांगारुडीचं मी काम करत होतो, मुलाखत घेत होतो, आणि तिथे एक बाई आल्या आणि काहीतरी बोलल्या त्या माणसाशी, अंकुशी काळे त्याचं नाव, त्या माणसाशी, बीडला परळी नाक्याच्या तिथे.
बीड बीडचं.
आणि ती बाई काहीतरी बोलली आणि मला तर समजलं नाही, पण माझ्या टेप रेकॉर्डरनी मात्र ते पकडलेलं होतं. आणि मग मी त्यांना असं म्हटलं की काय बोलल्या त्या, तर म्हणे काही नाही साहेब, म्हटलं ते काय ते आमचं पारसी असतं, आमचं ते असतं, ते काय विशेष नाही, आता काय आम्ही बोलत नाही. म्हटलं पण असतं काय? आणि मग मी त्यांना ते टेप रेकॉर्डर काढलं आणि वाजवून दाखवलं. म्हटलं याचा अर्थ काय होतो? तेव्हा तो थोडासा खजील झाला, म्हणजे साहेब ते आमचं ते पारसी असतं, ते आम्ही आपसात बोलतो. त्याचं काय कशाला म्हणाले साहेब ती माझी नादी लागतात त्याच्या, ती काहीतरी बोलती बाई. म्हटलं काय बोलली ती? तर ती असं म्हणाली की ह्याच्या कशाच्या ह्या फुकट्याच्या नादी लागता, हा किती दोन वाजले, काही गवत बिवत आणायचं की नाही, <laughs> असं तो बोलला. आणि मग मला कळलं की आपल्याला न कळणारी अशी गुप्त भाषा ते आपसात बोलतात. आणि मग मी त्या भाषेच्या दृष्टीनं विचार करायला सुरुवात केली. असं लक्षात आलं की दलालांची भाषा असते आणि प्रत्येक जाती जमातींची अशी भाषा असते, मेढंग्यांची असते, गोसाव्यांची असते, भिल्लांची असते, गोंडांची असते, सगळ्यांची अशी असते.
आणि ते संकेत त्यांच्या त्यांच्या समूहापुरते मर्यादित,
त्यांचे त्यांचे संग मर मर्यादित असतात, इतरांना ते कळू नयेत याचे ते फार कटाक्ष घेतात.
कळू नये म्हणून.
त्याच्या संदर्भात तर माझ्या एका विद्यार्थ्याला मला जातीपंचायतीत नेलं आणि मला ती भाषा सांगितली म्हणून जातीबाहेर टाकलं होतं. नंतर ते घेतलं, म्हणजे त्याला समजून सांगावं लागलं दादापुता करून.
हां हां.
परंतु अशा प्रकारचं ते एक काम. आणि मग त्याच्यावरचा एक लेख मी इंटरनॅशनल सेमिनारला म्हैसूरला, हां, साऊथ आशियन लँग्वेजेस अँड लिंग्विस्टिक्सवरचा त्याला पाठवला.
म्हैसूरला
त्याला मी जाऊ शकलो नाही, काही तांत्रिक कारणं होती, मला तिथं प्रत्यक्ष नाही जाता आलं. परंतु इन ॲब्सेन्शिया तो वाचला गेला आणि त्याच्यावरती मला दोन चार पत्र आली.
लेख हां वाचला गेला.
आणि त्याच्या एका पत्रात असं होतं की ही सामग्री महत्त्वाची आहे, तुम्ही ह्याच्यावरती पुस्तक लिहा. ते खरं तर इंग्रजीतच लिहायला पाहिजे होतं, पण मी असा विचार केला की आधी मराठी जे आपल्याला सामग्री मांडायची आहे ती मराठीत मांडावी, जे विचार मांडायचे आहेत ते मराठीत मांडावे, मग भाषांतरित करावे. तर त्याच्यातून ते सांकेतिक आणि गुप्त भाषा हे पुस्तक सिद्ध झालं. अनेकांनी आग्रह केला की हे महत्त्वाचं काम आहे, तुम्ही विद्यापीठाला दाखवा, सादर करा. गुंथर सुंथायमरनी सांगितलं, डॉक्टर लेऱ्यांनी सांगितलं, अनेक अशा इष्टमित्रांनी सांगितलं आणि ते दाखल. त्याला आता विद्यापीठानं ही पदवी डीलिट डॉक्टर ऑफ लेटर्स ही प्रदान केलेली आहे.
डिलीट दिलेली आहे.
म्हणजे हे घटनेनं, अपघातानं घडलेलं आहे.
हां
एकोणीसशे एकाहत्तर ते त्र्याऐंशी या जवळजवळ बारा वर्षाच्या कालखंडात जे काही शोधकार्य केलं आहे त्याच्यातलं हे फलित आहे.
हां म्हणजे गुप्त भाषेतले जे संकेत आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करताना सुद्धा अनेक दृष्टीनं समाज जीवनाचंही तुम्हाला त्याच्यामध्ये पुष्कळ दर्शन घडलं असेल.
हां, कारण त्या समाजाचा अभ्यास करणं हा तर माझा विषयच होता.
म्हणजे हां हां
आणि आता त्यांनी असं म्हटलं जातं आणि परीक्षणांमध्ये तर सगळ्यांनी म्हटलं आहे की सामाजिक भाषा विज्ञानाचं दालनच या पुस्तकानं खुलं केलेलं आहे.
हां हां
म्हणजे आणि खूप प्रशंसा झाली, मला प्रोत्साहनही मिळालं. असंही म्हटलं गेलं की बाबा गेल्या पन्नास वर्षात असा ग्रंथ झाला नाही. महाराष्ट्र टाइम्समध्ये हरिश्चंद्र थोरातांनी लिहिलं, अनेकांनी लिहिलं आणि मग ते काम अजून मात्र चालूच आहे, ते काही तसं संपणारं असं काम नाही.
हां हां. या निमित्तानं मला एक गोष्ट आठवते सर. आता आम्ही तुमचे विद्यार्थी होतो परभणीला शिवाजी कॉलेजमध्ये महाविद्यालयात, मराठीचे विद्यार्थी. आणि ज्यावेळी तुम्हाला पी एच डी ही पदवी प्रदान करण्यात आली होती तेव्हा गुरुवर्य वाल कुलकर्णी सरांची तार अभिनंदन करणारी तुमच्याकडे आली होती आणि त्या हां त्या तारेचा उल्लेख तुम्ही केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की आता खरी अभ्यासाला सुरुवात झाली आहे.
हो बरोबर, तुम्हाला आठवतं ते अजून. हां बरं, हां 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 हां
तर आम्ही विद्यार्थी म्हणून आम्हाला मोठं नवल वाटलं की एकदा पदवी प्रदान झाल्यानंतर आता अभ्यासाला कशी सुरुवात होणार. परंतु मला असं वाटतं की कदाचित आजच्या भविष्याचा त्यांना अंदाज हो आलेला असावा कदाचित, किंवा अन्यही काही अभ्यासक आहेत की ज्यांना या पुढच्या सगळ्या कार्याचा, तुमच्या संबंधीच्या व्यासंगाचा अंदाज आलेला असावा, त्या संबंधी काही आपल्याला सांगता येईल का?
खरं तर त्याचा अंदाज मला तर असं वाटतं की मी बी एमध्ये असताना चिटणीस सरांनाच आला होता. कारण मी बी एत असताना त्यांनी जो वार्षिक निघायचं मिलिंद महाविद्यालयाचं, त्याच्यामध्ये बारा तेरा पानी एक मोठा लेख मध्वमुनीश्वरांच्या चरित्राविषयीचा नारायणाने लिहिलेला, तो मूळ पोथीचं पान छायामुद्रित करून ते त्या ठिकाणी छापलेलं होतं.
हो. हां.
आणि हा अपवादच होता की एका विद्यार्थ्याचा बावीस पंचवीस पानांचा लेख आणि तो इतका मोठा खर्च करून छापायचा. आणि मग त्यांची प्रेरणा मला मिळत राहिली. मी याला गेलो तुमच्या पिशोरला, मी शिक्षक होतो एकोणीसशे पंचावन्न साली, आणि तिथे माझ्या काही विद्यार्थ्यांच्या मदतीनं मी एकवीस हजार ओवी गीतांचं संकलन केलं.
हां.
आणि म्हणजे चिटणीसांना त्याची थोडीशी कल्पना आलेली होती.
हां, हां. आणि मिलिंद कॉलेजचे जी महाविद्यालय नियतकालिक निघतं ती तेव्हापासून काहीतरी विद्यार्थ्यांचं मौलिक छापायची परंपरा आहे.
मिलिंद कॉलेजचं तेव्हापासून हां परंपरा तिथं होती, नक्कीच आहे. आणि तिथे ते प्रेरणास्थानच असं आम्हाला राहिलेलं आहे.
हां.
चिटणीसांची तर प्रेरणा मिळतच गेली.
आणि चिटणीस सरांचे मला वाटतं तुम्ही प्रत्यक्ष वर्गातले विद्यार्थी.
वर्गातला विद्यार्थी होतो आणि मी ते जाईपर्यंत त्यांचा विद्यार्थी असाच त्यांनी मला पाहिलं, त्यात त्याच आत्मीयतेनं पाहिलं.
हां, हां.
तसं त्यांची प्रेरणाही मिळाली आणि वात्सल्यही मिळालं असं म्हण म्हणता येईल. नंतर मग रणभिडावर एक लेख मी लिहिला, तो पहिला शाहीर शक्य सोळाशे चौऱ्याण्णवचा, म्हणजे अनंतफंदीच्या काळचा, तो प्रतिष्ठानमध्ये आला.
हां.
पुढे मग चिटणीसांच्या सांगण्यावरून वाल कुलकर्णींनी एकोणीसशे साठ साली मला स्वीकारलं पी एच डीचं रजिस्ट्रेशन. कदाचित माझं मला असं वाटतं माझी माहिती बरोबर असेल, मराठवाडा विद्यापीठाचं पहिलं रजिस्ट्रेशन मराठीतलं आहे ते.
ते
आणि पी एच डीचा पहिला प्रबंधसुद्धा हाच होता लोक लोकसाहित्यावरचा.
म्हणजे सगळ्याच गोष्टी जवळजवळ तुमच्या अभ्यासाच्या निमित्तानं पहिल्या ठरलेल्या आहेत.
पहिल्याप्रमाणेच झालेलं आहे. हा झालं खरं योगायोगाने हे.
हां, हां, हां.
आता कसं झालं हे सांगता येत नाही, पण घडलं खरं की ते पहिलं पी एच डीचं पहिलं रजिस्ट्रेशन असं. आणि वालनचं म्हणणं बरोबर होतं की पी एच डी होणं हे पदवीचं पदवी मिळणं हे काही सांगता नाही आहे संशोधनाची, ते फलश्रुती अशी नाही आहे, तिथून सुरुवात आहे. म्हणजे आता तुला दिसायला लागलेलं आहे, तू पहा, असं ते पत्र होतं.
हां. हो, हो, हो.
ते मी तुम्हाला जे म्हटलं होतं मागे एकदा की वालनचं पत्र असं आलं आहे, तर ते ह्या अर्थाचं होतं की आता तुम्हाला शोधदृष्टी आलेली आहे, तुम्ही पहा.
हो, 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 हो. हो, हो, हो. हो. हं.
आणि तेव्हापासून अव्याहत असं संशोधन लेखन वाहिलेपणानं एखाद्या विषयाला असं मी चालू ठेवलेलं आहे. पण ह्याचा अंदाज हा बेडेकरांना, कारण बेडेकरांनी मला दृष्टी दिली, डी के बेडेकरांनी, म्हणजे शिस्त वाल कुलकर्णींनी दिली, शोधदृष्टी आणि असं बघ असं डी के बेडेकरांनी सांगितलं.
डी के बेडेकरांनी. बेडे.
आणि माझा सगळा अभ्यास हा डेक्कन कॉलेजमध्ये झाला, कारण काही आस्वाद करावा घ्यावा ह्या भूमिकेनं मी ते केलेलं नाही की थोडंसं विश्लेषण करावं ह्या भूमिकेनं. आणि इरावतीबाई तिथं होत्या, त्यांनी माझ्याकडून अभ्यास करून घेतला. तर ह्यांना कदाचित अंदाज आला असावा म्हणूनच त्यांनी आम्हाला थोडंसं जवळ केलं आणि सतत मार्गदर्शन ते करत राहिले असं मला वाटतं.
या निमित्तानं गावगाड्याबाहेर या लेखनासंबंधीची जी घटना आहे ती तुम्ही सांगितली आणि ती तशी अतिशय इतर अभ्यासकांच्या दृष्टीनं सुद्धा प्रेरक अशी ही घटना आहे. एका गोष्टीचा अजून उल्लेख करावा असा वाटतो की तुम्ही परभणीला असताना लोककलावंतांचा फार मोठा राबता तुमच्याकडे असायचा. आम्ही विद्यार्थी म्हणून आम्ही उपस्थित होतो आणि आम्हाला तो दिसत असे, परंतु ह्या सगळ्या ज्या खरोखर त्यांच्या समूहाच्या बाहेर गोष्टी जाऊ नयेत अशी प्रथा त्यांच्यात असून सुद्धा हे संपूर्ण मन तुमच्याजवळ ही माणसं मोकळं करत होती, हे कसं घडलं?
हा होता होता खरा, आणि तो अजूनही आहे बरं का. हां हां माझा अजूनही आहे. हां हां हा हे घडलं त्याचं कारण आहे काय आहे, संशोधक विशेषतः आपल्या आमच्या ह्या लोकसंस्कृतीच्या संदर्भात ही माणसं मुळात उदार असतात.
हां
त्यांना शिक्षितांच्या विषयी थोडासा अविश्वास असतो हे खरं आहे, पण तो कशामुळे असतो की शिक्षित स्वतःला त्यांच्यापेक्षा निराळा समजतो म्हणून असतो, तो पोशाखी बनतो.
हां
तर तो पोशाखीपणा मी माझ्यामध्ये नाही येऊ दिला आणि थोडंसं त्यांच्याशी असं जीवाभावाचं जवळकीचं नातं निर्माण केलं. ते माझ्या घरी मुक्कामाला येत असत, आताही येतात, आणि मीही त्यांच्या झोपड्यांमध्ये त्यांच्या घरांमध्ये अगदी फटकल मारून त्यांच्या घरामध्ये बसतो.
हां
कधी कधी तर मी बायकोला घेऊनसुद्धा त्यांच्याकडे गेलेलो आहे. त्याच्यामुळे नातं निर्माण होतं. आणि म्हणूनच मला ह्या सगळ्यांचं, विमुक्तांचं, भटक्यांचं, लोककलावंतांचं जे जीवन आहे आतलं ते मला बघायला मिळालं.
हां
आणि कदाचित हे सगळं श्रेय जे आहे हे त्यांनी खुलं केलं त्यांचं घर माझ्यासाठी, त्याच्याकडे आहे.
हो हो हो
म्हणजे मी माझ्याकडे श्रेय घेणं हे बरोबर वाटत नाही मला, त्यांच्याकडे आहे, त्यांचा उदारपणा आहे. पण कदाचित तुम्ही म्हणता तसं की माझा पोशाखीपणा मी त्यांच्या संदर्भात टाकल्यामुळं, नातं निर्माण झाल्यामुळं मग तो उदारपणा हा माझ्याजवळ प्रकट झाला असावा.
हां
पण मुळात ती उदार माणसं असतात.
ते आम्हाला त्या आम्हालाही त्यावेळी नवल वाटायचं आणि इतरांना सुद्धा ते नवल वाटायचं, परंतु त्यांनाही असं वाटत होतं बा गावगाड्यातला, परंतु गावगाड्या बाहेरशी खरं नातं असलेला माणूस, आपल्यातला एक माणूस, कुटुंबातला एक माणूस, अशी ती त्यांची धारणा होती.
हां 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 असं असा होता, असं असं वाटायचं त्यांना. आणि अजूनही ते तसंच प्रेम करतात, येतात आणि काम हे खूप अजून करायला संधी आहे. खरं तर मला तर असं वाटतं फमू की आपण आपला समाजच पाहिला नाही आहे सगळा. समाजामध्ये परिवर्तनाची भाषा वगैरे आपण बोलतो, पण खरोखर समाजाचा आतून मुळातून अभ्यास, प्रश्न काय आहेत, ते क कोणत्या दिव्यकथांच्या वर जगतात, त्यांचं सामर्थ्य काय आहे, त्यांचं बलस्थान काय आहे, त्यांच्या सगळ्या मिथ्स पकडायच्या, दिव्यकथा मिथ्ससाठी तो शब्द वापरतो, ते कसे जगतात, त्यांची बलस्थानं काय आहेत, त्यांच्या मर्यादा काय आहेत, कोणत्या बाबींना ते विशेष असं जीवाभावापेक्षा पलीकडे समजतात, हे मला असं वाटतं फार महत्त्वाचं आहे.
म्हणजे आतून मुळातून, म्हणजे मिथ्सला तुम्ही दिव्यकथा, चांगला शब्द आहे. हां.
आणि ते आपण समजून घेतल्याशिवाय आपल्याला परिवर्तनाची त्या कार्यामध्ये यश येईल असं मला वाटत नाही. म्हणून मला असं वाटतं की हे परिवर्तन करण करू इच्छिणाऱ्या विचारवंतांना आणि समाजसुधारकांनाही उपयोगाचं पडेल.
आणि हां.
म्हणून बाबा आढावांनी परीक्षणात लिहिलं होतं बघा की आम्ही जेव्हा धरणं धरतो तेव्हा गावगाड्याबाहेरचं प्रकरण हे सामूहिकपणे वाचतो, असं त्यांनी परीक्षणामध्ये नोंदवलेलंच होतं.
उपयोग हां. हो, हो. हां.
किंवा लक्ष्मण मानेंनीच म्हटलं की हे आम्हाला बायबल वाटतं, गावगाड्याबाहेर हे आम्हाला भटक्या विमुक्तांचं बायबल वाटतं, त्याचं पत्रच आहे माझ्याकडे.
गावगाड्याबाहेर बायबल वाटतं.
यांनी डॉक्टर ढेऱ्यांनी असं म्हटलं होतं की हे भटक्या विमुक्तांचं महाभारत आहे आणि सांकेतिक आणि गुप्त भाषा हे त्या महाभारताचं खिलपर्व आहे, असं असं त्यांनी वापरलं होतं.
हं. वा, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं.
आणि त्याच प्रेरणा आहे त्यांना, ते आपलं वाटतं, ते काम महत्त्वाचं वाटलं त्यांना आणि माझ्या पुढेही मला जाता आलं.
आता पुन्हा एकदा थोडंसं मागं जाऊ आपण, की लोकसाहित्याचं संकलन असो किंवा त्याची जोपासना असो, आणि तुमची दृष्टी त्याच्या पुढची आहे विश्लेषणाची, आणि मुळातून खोलात जाऊन आता जे तुम्ही सांगितलं जे परिवर्तन करू पाहणारे विचारवंत आहेत त्यांच्या दृष्टीनं सुद्धा जे काही आपण अंतरंग शोधायला पाहिजे, तर हे सगळं करत असताना साधारणतः पहिली प्रेरणा ही कुठे मिळाली?
सामग्री मिळते. हां, काय आहे बरं का, मला असं वाटतं की विद्यार्थी दशेमध्येच मिलिंद महाविद्यालयाने माझ्या भोवतीच्या भिंती पाडल्या.
हां.
म्हणजे आपलं कसं आहे, आपण सगळे जातीनिष्ठ जीवन जगतो, तर ही जी जातीनिष्ठता आहे ही मिलिंद महाविद्यालयामध्ये नष्ट झाली, कवचमुक्त असा.
हां. हां. म्हणजे कवचमुक्त
आणि त्याच्यामुळं मी सगळ्यांना खुला झालो, सगळेही माझ्यापर्यंत, माझ्या घरापर्यंत, आत आतपर्यंत येऊ शकले. हे एक कारण आहे. नांदापूरकरांची भेट झाली, त्यांनीही मार्गदर्शन केलं थोडंसं.
डॉक्टर नागो नांदापूरकर.
डॉक्टर नागो नांदापूरकर हैदराबादला जे होते त्यांनीही पुष्कळ मला प्रेरणा दिलेली आहे. तर ह्या माणसांनी दृष्टी दिली, प्रेरणा दिली, अभ्यास कसा करावा हे सांगितलं आणि एक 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 वाटचाल अशी झाली. अंतःप्रवाह जे झाला ना, लोकसाहित्याचे अंतःप्रवाह तुम्ही मगाशी त्या उल्लेख केला, त्याच्यावर डॉ कुरुंदकरांनी, नरहर कुरुंदकर जे आहेत आपले, त्यांनी फमू समाज प्रमोदन पत्रिकेमध्ये एक सोळा अठरा पानी लेख लिहिला.
हो हो उल्लेख केला मी तर. हां. हो हां.
आणि त्यांनी जेव्हा असं लिहिलं की दुर्गाबाईंची आणखीन मांड्यांची यत्किंचितही तुलना न करता दुर्गाबाईंची क्षमा मागून, परंतु हे स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की हे पुस्तक या स्वरूपाचं लोकसाहित्याचं विश्लेषण करणारं मराठीतलं पहिलं पुस्तक आहे.
पहिलं पुस्तक आहे.
हीच प्रेरणाच आहे.
प्रेरणाच आहे.
हां, ही प्रेरणा म्हणून मी त्यांना पत्रात लिहिलं होतं किंवा तुम्ही पुस्तक प्रसिद्ध केव्हा झालं पण खरा प्रकाश तुम्ही दिला, ते काय आहे हे तुम्ही सांगितलं.
बरोबर.
म्हणजे माझा कामाचं स्वरूप जे आहे हे मला इतरांनीच सांगितलं.
नाही, आणि ते मुळातच सर मूलगामी आणि आजोड अशा स्वरूपाचं असल्यामुळं कुणाशी कुणाशी तुलनाही करायचा तसा काही कारण नाही.
हां, असं त्यांनी म्हटलं. हां, त्यांनी म्हटलं. हां, कारण नाही.
अजून एक असं की आता या क्षेत्रातले जे पूर्वसुरी आहेत किंवा मान्यवर व्यासंगी विद्वान जे आहेत, ही सगळी वाटचाल करत असताना तुमच्या व्यासंगाची त्यांचं मार्गदर्शन कितपत घडलं?
नाही, मार्गदर्शन तर घडलंच. कारण बघा, मला इथे एकोणीसशे पंचवीसपासूनच मोठं काम वाढलं आणि त्याच्याही आधीपासून म्हणजे अव्वल इंग्रजी आमदानीपासूनच राजाराम शास्त्री भागवत आहेत, डॉक्टर केतकर आहेत, नागो चापेकर आहेत, दुर्गा भागवत आहेत. आत्ता अलीकडे आमच्याबरोबर आम्हाला सतत दिशा दाखवणारे डॉक्टर राचिम ढेरे आहेत.
राचीम ढेरे.
ही सगळी माणसं आहेत. तर त्या धारेमध्ये आम्ही आहोत. आणि पुन्हा सरोजिनीबाई बाबर जे आहेत, डॉक्टर सरोजिनीबाई बाबर, त्यांनी लोकसाहित्य समितीच्या वतीनं जी सामग्री प्रसिद्ध केलेली आहे महत्त्वाची आहे ती.
हो हो.
ते जर नसतं तर काय करू, कोणीच काही करू शकलेलं नसतं खरं तर. तर तेही काम महत्त्वाचं असं वाटतं आहे. आणि ह्या धारेमध्ये थोडंसं समाजशास्त्र, मानववंशशास्त्र याच्यातून दृष्टी घेऊन ह्या सगळ्या लोकाविष्कारांचं, परंपरेनं चालत आलेल्या लोकाविष्कारांचं विश्लेषण करावं, त्याची शास्त्राची मांडणी करावी, असा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. आणि आमचे S S Bhosale, doctor S S Bhosale जे आहेत, सहकारीच आहेत माझे, त्यांनी तर त्यांच्या निबंधातच म्हटलं आहे, त्यांनी ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की डॉक्टर मांडे यांनी लोकसाहित्यशास्त्र याची मांडणी केली आणि ते शास्त्र परिणत केलं.
हां.
लोकसाहित्य स्वरूप या पुस्तकाविषयी आणि लोकसाहित्याचे अंतप्रवाह या पुस्तकाविषयी ते प्रामुख्यानं बोलत होते.
हां. हां.
तर ही जी सुहृद मंडळी आहेत, काही ज्येष्ठ काही सहकारी, यांनीच मला थोडंसं जास्त काम करायला लावलेलं आहे असं मला वाटतं.
आता ही संशोधनपर संपादन ग्रंथ तुमचे जे प्रकाशित झालेले आहेत हे तसे प्राचीन विषय आहेत, तरीसुद्धा तुम्ही त्याला जे प्रास्ताविक लिहिलं, विवेचनपर अशा प्रकारचा लेख, म्हणजे पूर्वालेख असं म्हटलं तरी चालेल, जोडला, तिथे या सगळ्या व्यासंगाची दृष्टी तिथेही व्यक्त झालेली आहे.
हां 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 आहे आहे तिथे झाली आहे. कारण गणेशनाथांची जी कविता आहे त्याची जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेमध्ये मी असं म्हटलं आहे किंवा एखाद्या वाङ्मय लेखकाच्या वाङ्मयाचा जर अभ्यास करायचा असेल तर त्याच्यात आलेलं पारंपरिक जीवनाचं
हं. हां. हां.
जे त्या वाङ्मयातलं स्थान आहे, जी अर्थपूर्णता आहे ती लक्षात घेतली पाहिजे. आणि ह्यालाच मी लोकतत्वीय दृष्टी असं म्हणतो. म्हणजे फोक एलिमेंट्स त्याच्यातले पाहिले पाहिजे, लोकतत्व पाहायला पाहिजे. ते बघितलं की मग त्याचं समृद्ध साकल्यानं असं आकलन होऊ शकेल असं मला वाटतं.
म्हणजे संशोधनपर संपादन ग्रंथ असून सुद्धा या विवेचनामुळं या सगळ्या ग्रंथाकडं पाहण्याची एक नवी दृष्टी ही त्यातून मिळते. म्हणून ते काही प्राचीन संशोधनपर ग्रंथ असं त्याचं स्वरूप राहत नाही आमच्यासारख्या अलीकडच्या, आणि त्याचं जे नवी नाविन्य आहे ते आमच्यासारख्या अलीकडच्या नवीन कवी लेखकांना सुद्धा त्यामुळं हे सगळं अप्रूप वाटतं.
हां, प्रस्तावनेच्यामध्ये तर राही नाही राहत ते. हां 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 तसं ते तसं ते बरोबर आहे.
म्हणजे एक दृष्टीच.
तुमच्या कवितेमध्ये सुद्धा पुष्कळदा तुमच्या जीवनाचा जो भाग आलेला असेल ना तो तर लक्षात घेतलाच पाहिजे.
हां हां
आणि जो कदाचित तुमच्यावर झालेल्या संस्कारांचा असेल, बालपणच्या संस्कारांचा, तुमच्या परिसरातला, तो फोक एलिमेंट्सच्या दृष्टीनंच पाहायला पाहिजे त्याच्यातल्या, आणि मगच त्या कवितेचं आकलन होऊ शकेल असं मला वाटतं.
बरोबर. आणि आता सर शेवटचा प्रश्न, काही नवीन जाणून घेण्याच्या दृष्टीनं. आता हे सगळे ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत, आगामी काही लेखनाचा एखादा प्रकल्प हाताशी आहे का?
नाही, आगामी म्हणण्यापेक्षा सध्या आता नुकतीच मी दोन पुस्तकं पूर्ण केली आहेत, लिहून पूर्ण केली आहेत.
लिहून पूर्ण केले?
आता तुम्ही एकदा आला होतात बघा, तेव्हा मी ते चालूच होतं काम.
हो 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 ते चालू होतं ते. हां हां हो.
तर ते लोकरंगधारा असं एक पुस्तक, मोठं मोठा ग्रंथच आहे तो सुद्धा, असाच तीनशे साडेतीनशे पानांचा.
लोकरंगधारा
लोकरंग म्हणजे परंपरेनं चालत आलेले नाट्यात्म लोकाविष्कार याच्यावरचा तो ग्रंथ आहे, तो पूर्ण झालेला आहे.
महत्त्वाचं आहे. हां
एक मांगांच्यावरचं महारफोक नावाचं जे एक पुस्तक होतं एका इंग्रजाचं, त्या धर्तीवर मांग आणि त्यांचे मागते असं एक पुस्तक पुरं झालं आहे.
हां हां
ही आता महिना दोन महिन्यातच येतील.
हां
परंतु आता मला असं वाटतं की दलित साहित्याचे निराळेपण याच्यामध्ये मी एक लेख लिहिला होता की दलित साहित्य एक सामाजिक सांस्कृतिक घटना आहे.
हां हां
तर ही भटक्या विमुक्तांची, दलितांची जी आत्मलेखन आहेत त्या आत्मलेखनाचा थोडासा या अनुषंगानं की त्यांची पारंपरिक जीवनसरणी आणि बदललेली जीवनसरणी ह्याच्यातलं नातं काय आहे, त्यांचं रूपांतरण कसं घडलं आहे, म्हणजे ते जाणून घ्यावं आणि त्याचा थोडासा बारकाईनं मानववंशशास्त्रीय, समाजशास्त्रीय असा अभ्यास करावा असं एक मला वाटतं.
हां
आणि
म्हणजे हा सुद्धा अतिशय मौलिक आणि महत्त्वाचा असा ग्रंथ ठरणार आहे.
आता मौलिक वगैरे फमू तुम्ही म्हणणार, मी तर आपला माझा <laughs> वाटचाल ही चालू ठेवणार आहे.
नाही, असं मला त्याच्या मी आलं तेव्हाही पाहिलं, तो मौलिक ठरणारच आहे.
हां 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 हां
बरं सर, आपण इथं आलात त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी आपला अतिशय आभारी आहे. धन्यवाद.
हो, धन्यवाद. मी सुद्धा फार आभारी आहे आपला.